नमस्कार, Maharashtra G B S न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रायगडावर धनगर समाजाचे लोक राहत असून त्यांची निष्ठा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी राहिलेली आहे. त्यांनी आजपर्यंत गडाचे संवर्धन केलंय, त्यामुळे त्यांना गडावरच राहू द्यावं, तिथेच त्यांना संरक्षण देण्यात यावं. त्यांना गडावरून बाहेर काढल्यासतुमचे वाडे शाबूत राहणार नाहीत, असा इशारा धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आलाय. गडावर राहणाऱ्या धनगर समाज बांधवांनी आजपर्यंत गड संरक्षण आणि गडावर येणाऱ्या पर्यटकांना सहकार्य करण्याचं काम केलंय. त्यांच्यापासून कोणालाही त्रास झालेला नाही, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. आणि याचा आढावा घेतला आहे संपादक गणेश सातपुते सर यांनी.
भूमी आहे. जालना जिल्ह्यामध्ये या देशाच्या जगाच्या इतिहासामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करणारे आंदोलन या जालना जिल्ह्यानं दिलेत. या रायगडावरच्या जिवंत माणसांसाठीचं आंदोलनाचं रणशिंग सुद्धा या ठिकाणी आज जालना जिल्ह्यातून फुकलंय. आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुमच्या त्या नालायक खा पुरातत्व खात्याच्या लोकांना सांगा की शांतता ठेवा, राज्य सुरळीत चालू द्या. आमच्या लोकांच्या फाटक्या तुटक्या वाड्या जर तुम्ही रिकाम्या करण्याचा प्रयत्न कराल तर तुमचे वाडे या ठिकाणी साबूत राहणार नाही. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे कलेक्टर साहेबांच्या मार्फत की आपण त्या खात्याला समज द्यावी, आपले काय कायदे असतील त्या कायद्यात काय बदल करायचा तो करावा, त्या लोकांची घरं त्या ठिकाणी साबूत राहतील याची काळजी घ्यावी, त्या लोकांचं वास्तव्य कायम ठेवून त्यांना पक्के घरं त्या ठिकाणी करून द्या, त्यांना विजेची आणि आरोग्याची सुविधा उपलब्ध करून द्या. ही विनंती आम्ही आज शांततेच्या मार्गाने केली. आम्हाला आंदोलन करायला लावू नका ही सुद्धा विनंती या ठिकाणी करतो.
तुमची भूमिका काय असणार?
येणाऱ्या काळामध्ये जर या लोकांचं तिथलं वास्तव्य सुरक्षित शासनानं केलं नाही तर शासनाच्या खुर खुर्च्या आणि या मंत्र्याच्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्च्या यांचं फिरणं हे सुरक्षित राहणार नाही.
नाव काय?
मी दीपक बोराडे आणि माझ्यासोबत सगळे धनगर समाजाचे आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते आहोत.